तर आहे ना गाईज, आता आम्ही ना सायकल आहे ना एक डिसाईड केली चारमधून. आम्ही खूप कन्फ्यूज झालो घेण्यासाठी, कारण की आम्हाला समजत नाही आहे. आम्ही फर्स्ट टाइम अशी सायकल घेतोय. तर आणि रित्वी तर काही सगळ्या सायकलवरती हात लावत होती. तर एखादी त्यातली सायकल आता आम्ही बुक केली, ती तुम्हाला आम्ही नंतर दाखवूच की कोणती घेतली. काय बोलतो अजून? म्युझिक, आणि त्याने ते म्युझिक पण बघितले लावायची. तो बोलते की सॉन्ग पण आपण त्याच्यामध्ये प्ले करूया. तर आता आम्ही एक सायकल फायनल बुक केली. त्याची प्राईस किती आहे आणि कसं त्याच्यामध्ये काय ते सगळं तुम्हाला आम्ही सांगूच. तर चला आता तुम्हाला घरी जाऊन दाखवतोय सायकल कुठली बुक केली ती. बघा तिला किती मजा आली त्याच्यामध्ये. चलो चला गाईज, दोन दिवसाच्या आरामानंतरला आज फायनली मी इथून जाणार आहे, म्हणजे संध्याकाळी. अ, तर अ, विचार केला होता की आता मला थोडंसं बरं वाटते तर तर थोडंसं रित्वीला फिरून आणूया, कारण की विक्रांतला यायला टाईम आहे, तर उद्यापर्यंत पोहोचणार आहे. तर विचार केला की जाऊया आपण आता थोडंसं. घरात तयारी वगैरे केली, रित्वीची पण तयारी केली, तिची आत्या आहे सोबत. तर आता आम्ही चाललो तिला घेऊन कुठे फिरायला. तर चला तुम्ही आमच्यासोबत. चला निघूया. तू कशी येते?
मी येते, ती मला सोडत तोपर्यंत मी अर्ध्या रस्त्यापर्यंत येते.
चालेल आम्हाला. चल जायचं बाबू फिरायला?
चल.
ही येणार आहे?
नाही.
नाही बोलते आहे तिचे मग परत. ठीक आहे बाबू, जायचं चला.
अरे बाबू बस अगोदर.
सर मला बसू तर दे एकतर.
माझ्यासाठी फक्त ते सँडल
काय नाही, काहीही नाही येणार. तू चल, नसेल तर चल ना, परत नाही जाणार आपण एकत्र.
नाही क्लायंट
लाईट ए बघा हिला.
हम्म. चलो ये ये लवकर हा.
नाही. ते डी मार्ट मधून छोटेवाले गुड्डेची पॅकिंग नाही तर पार्लेजी.
हम्म. चल चलो बाबू. ये आम्ही चाललो आता फिरायला आणि हिला आम्ही नाही घेऊन जात आहे. तूच येत नाही ना?
नाही, मीच नाही, क्लायंट येणार.
किती वाजता येणार आहे?
आली आहे, काम काम चालू आहे.
आली आहे? काय करायचंय तिचं? काय करायचं? टाइम लागेल जाम.
हा, वर्षाला आठ वाजता जाईल.
किती? आता आता नवरात्र सुरू होणार आहे ना, तुला माहित नाही का?
मी इथे कुठे लावणार?
ग्राउंड आहे ना ओपन. तर चला आता आम्ही निघतो जाण्यासाठी. सगळ्यात पहिले आम्ही जातो सगळ्यांना थोडंसं ते दीदीचे हेअर वॉश करतात, मग आम्ही जाऊ पुढे.
पार्लर सेम आहे.
ऐ बाबू, चाय बिस्किट खाऊन घ्या, मग आपण जाऊ मॉलमध्ये. हा हं? खाऊन घ्या पटापट. आम्ही करणार होतो चाय, पण आमचं दूध संपला होता ना. यार सांग ना. काय <laughs> तुम्ही नाही आले, टेन्शन घेऊ नका. तिचा पप्पा तर मला त्या दिवशीच बोलला, आजीला सांग सायकल घ्यायला त्याच दिवशी. चला जावा, जा तिथं पूर्ण घेऊन जा. हा चलो. ही भूपू कशी चालवायची सायकल, गाडी कशी चालवायची बाबू? <laughs> नाही नाही पडणार बेटा तू, नाही पडणार.
तिथे तिथे इथे पाय ठेव.
नाही पाय पुरत, नाही पुरत आहेत पाय.
हा, चला.
शिकव तिला.
चलो चल, कशाला घाबरते, चल ना, हाय ना मी.
हे घाबरली. ना बेटू.
तुला तसंच होतं ना.
ए, थांब थांब थांब
काहीतरी निघाले, थांब, तेव्हाच ती घाबरते.
पाय ना पाय असं इथे.
थांब थांब थांब.
नट निघाले. मी आहे ना आता चाललो होतो बाहेर फिरण्यासाठी, तर ना त्याच्या आधी ना आम्ही इथं आलो होतो सलूनच्या इथे. तर ना रिथवीने ना ते एका बेबीची सायकल बघितली आणि ती एवढी रडायला लागली ना की जबरदस्त रडायला लागली. ती बोलते मला सायकल पाहिजे. त्याच्या आधी पण जिथं आम्ही गेलो त्यांच्या घरी गेलो होतो नंदेच्या, तिथं पण ती रडत होती त्या मुलाची सायकल बघून. तर आता फायनली आम्ही डिसिजन घेतला की हिला सायकल घ्यायची. तर मी असा विचार केला होता की बड्डेचं पहिला वर्ष झाला तर सायकलची गरज नाही वाटत आहे मला, तेव्हा तिला फोर व्हीलर घेतली आम्ही. तर मग बोललो दुसऱ्या वर्षी आपण तिला सायकल घेऊया, हा विचार केला होता. पण दुसऱ्या वर्षापर्यंत माझ्या पोरीने काय वाट नाही बघितली. तर आता आम्ही विचार केलाय की तिला आता सायकल घेऊन टाकू. तर बघू आता, विक्रांत बोलला डायरेक्टली घेऊन टाका, पण बघायला लागेल ना कशी घ्यायची कशी नाही ती. तर आता ना तर तुम्हाला तर माहिती आहे हल्ली लोकांमध्ये एवढी माणुसकी नाही राहिले. तर जी आमच्या शॉपच्या साईडलाच आहे ना त्या बाबूची सायकल होती एका, तर हिने त्याला हात लावून खूप रडायला लागली. पण ती बाई बघत होती. तर आणि जी माझ्यासोबत एक होती ना आमची फ्रेंड, ती बोलली की बसव तिथं ती त्या सायकल थोडा वेळ. बोलली नको, कारण की लोकांची मेंटॅलिटी सध्या तशी नाही आहे, जसं आपलं मन तसं त्यांचं मन नाही आहे. कोण असं सहज कुणाच्या वस्तूला हात लावून देत नाही आहे. ह्या जागी माझ्याकडे कुठली ती वस्तू असेल तर मी बोलली असती की नाही तुम्ही पाच मिनिटं तुमच्या बाबूला खेळू द्या आणि मग नंतर द्या तुम्ही. पण ती बाई बघत होती माझ्याकडे, पण तिने काहीच रिएक्शन दिलं नाही. त्याच्यामुळे मी माझ्या बाळाला उचललं आणि साईडला गेली. तर साईडला गेली, मग शांत झाली. त्याच्यानंतर मग दुसरे बेबी आला आमच्या इथे, तर त्याची सायकल होती, मग त्याच्यामध्ये ती आता बसली. त्यांनी दिला तिला बसायला लगेच. म्हणजे अशी लोकांची आहे मानसिकता, त्याला आपण चेंज नाही करू शकत. म्हणजे पहिलं कसं आपली काय कुठली वस्तू असेल तर आपली आई बोलायची ना दे त्याला पाच मिनिटं खेळायला, तसं होतं. तर आता तसं नाही आहे. तर आता जग खूप बदललंय, म्हणून आता खूप गोष्टी अशा हे वाटतात. तर चला आता ती चालवते ती सायकल, तिला आता आम्ही बघू कुठली सायकल घेतोय ते. खायला पण
थोडेसे खाल्ले तिने.
हम्म? तर गाईज आता मी ना फर्स्ट टाइम आहे ना चिकन सँडविच ट्राय करते शोरमावाल्यांचा. तर आहे ना मला तो आवडला. याच्यामध्ये ना फक्त आपले हे जे शोरमामध्ये चिकनचे पीस टाकतात ना बीबीक्यू वाले, ते टाकलं, चीज आहे आणि ब्राऊन ब्रेड आहे, म्हणजे छान आहे टेस्टला. जर तुम्हाला शोरमाची रोटी खायची नसेल ना, तुम्ही डाएट वगैरे करत असेल तर ब्राऊन ब्रेड खाऊ शकतो. आणि मी आता बसले शोरमाजीमध्ये, तर तिथलं खाते, मस्त आहे.
तर आज काय आम्हाला सायकल घ्यायला भेटलीच नाही आहे. तर आम्ही घरी आलो, जेवलो आणि झोपून गेलो. आणि मग नेक्स्ट डेला जेव्हा विक्रांत आला तेव्हा तो बाबूला भेटला. त्याने बाबूसोबत खूप गप्पा मारल्या, पण बाबू काय त्याच्याकडे जायला रेडीच नव्हती माझी रित्वी. तिला त्याने खूप सारे गिफ्ट्स आणि खाऊ वगैरे आणले, तरी पण ती बोलते मला काही इंटरेस्ट नाही याच्यामध्ये. तर तिने पूर्णपणे इग्नोरच केलं. नंतर जेव्हा गिफ्ट दिलं तेव्हा ती थोडी खुश झाली. मग त्यानंतरला मग विक्रांतने डिसाईड केलं की चला आज तरी आपण हिला सायकल घेऊया. तुम्ही काय दोन दिवसापासून इथे बोलताय सायकल सायकल, पण तुम्ही बाबूला काही सायकल घेतली नाही. तर मग विक्रांत बोलला ठीक आहे आपण आता जाऊया, रेडी व्हा तुम्ही पटापट. तर मी गेली पटापट रेडी झाली आणि आता आम्ही जातोय पुढे हिला सायकल घेण्यासाठी.
काय नाही झालं.
त्याची काय नाही घेतली सायकल मग?
त्या दिवशी घ्यायची होती सायकल, आणि म्हणजे त्या दिवशी नाही कधी तिने तिथं बघितली, तुला बोलली ना मी या लोक
तर ती सायकल तशा टाईपमध्ये आपण बघूया. आणि अजून दोन सायकली बघितल्या होत्या, तिला सायकल खूप म्हणजे आवडली. तर विचार केला तर स्कूटीचा, बोललो इन तिला स्कूटी घेऊ, पण माझे बाबू काही थांबले नाही. स सायकल पाहिजे म्हणून आता आम्ही चाललो तिला सायकल घ्यायला. तर चला तुम्ही आमच्यासोबत. आता बघू मॅडमला कुठली आवडते. मॅडमला कुठली आवडून नाही आलो, आम्हाला जे आवडणार ते आम्ही घेणारच या सायकल.
का?
छोटी आहे ना आता. ए
ए, कुठली पाहिजे का लवकर?
कुठली ही ग्रीन ना?
हा. ए, इथे तर एवढं भरपूर सायकल आहे. ते थोडंसं असतं
कुठली अशी?
ये वाला बताओ भैया.
इथं तीच आहे ना?
कलर पण छान आहे.
रस्ता टाकायचा रस्ता
मी व्हिडिओ काढायची तिच्या इंस्टावर टाकायला.
काय आलं? ही बोलते.
हम्म? ही छान वाटत, लय मोठी होईल पण.
बसेल का मी याच्यावर? मग अशी मोठीच पाहिजे ना.
आपण फ्युचरचा विचार करतो ना.
थोडीशी मोठीच घ्या, काय थोडा वेळ जास्ती त्यांचा.
हा.
ही कितीला आहे?
इसका कीमत जो है,
हा अ बाई.
हे बघ.
बोलो, ही बघ.
ही स्पोर्ट मध्ये वाटते ना थोडी.
हम्म.
ही हाईटला ओके राहील मला वाटतं. ते ही पण बरोबर राहील.
नको पोरींसारखी.
नको ना हाईट. कोणती ही मस्त आहे.
ती बोलते ती ग्रीन.
कुठली ग्रीन बोलतोय?
ही ही.
ही वाली मोठी आहे ही पण.
हम्म.
हे बघा, कलर्स व्हेरायटी बहुत भरपूर आहे. एक ते तुम्हाला तुम्ही चार दाखव दाखवलं तुम्हाला, अजून या एक ही है फ्लोरोसेंट ग्रीन ब्लू.
हे बाकी मोठी आहे
बघ ग.
ही बघ.
कुठली?
ही हिचं पण कलर आणि जरा थोडं क्वालिटी.
पण तू बोलते असं नको ना बोलते.
हां
क्वालिटी काय करायची आपलं? कुठे दोन तीन वर्ष चालवायची ती सायकल?
ते तर आहे.
ती काय छोटी ती, तिला प्रत्येक वर्षी अपडेट लागेल तिला.
एक ही कलर आहे, एक त्याच्या बाजूचा कलर आहे.
ह्याला दोन सेट आहे का? हां
ब्लॅक कलर मिल जाएगा तुम्हाला ब्लॅक.
ही पण चांगली वाटते. ठीक आहे, आता घे तिला कशी पण घे, चालेल, असं काय नाही.
नाही नाही कमी ठीक आहे.
ती कुठे चालणार एवढं वर्ष गाडी सायकल?
तर आपण त्या दिवशी आलो होतो ना सायकल बघण्यासाठी, तर ना त्या टायमाला ना खूप जास्त लेट झाला होता. तर त्या दिवशी आपण सायकल घेतलीच नाही. आणि दोन दुक दुकानं फिरलो तर एकीकडं आम्हाला नाही आवडली आणि बाकी दोन दोन दुकानं बंद झाली होती. आणि जिथेही बघितली होती तिच्या आत्याने पण, तर ते पण दुकान हे बंद झालं त्या टायमाला. तर मग ए पडेल बघ पडेल बघ. तर आम्ही आज आलो फायनल. तिचे पप्पा पण आले, तर तेव्हाच विचार केला की चला आता जाऊन आपण बघूया सायकल. तर आता सायकल घ्यायला आलोय, तर, तर आता बघूया कुठली.
हो हो.
तर आहे ना गाईज, आता आम्ही ना सायकल आहे ना एक डिसाईड केली चारमधून. आम्ही खूप कन्फ्यूज झालो घेण्यासाठी, कारण की आम्हाला समजत नाही आहे. आम्ही फर्स्ट टाइम अशी सायकल घेतोय. तर आणि रित्वी तर काही सगळ्या सायकलवरती हात लावत होती. तर एखादी त्यातली सायकल आता आम्ही बुक केली, ती तुम्हाला आम्ही नंतर दाखवूच की कोणती घेतली. काय बोलतो अजून? म्युझिक. आणि त्याने ते म्युझिक पण बघितले लावायची.
सेल घ्यायचं.
तो बोलते की सॉन्ग पण आपण त्याच्यामध्ये प्ले करूया.
तर आता आम्ही एक सायकल फायनल बुक केली. त्याची प्राईस किती आहे आणि कसे त्याच्यामध्ये काय ते सगळं तुम्हाला आम्ही सांगूच. तर चला आता तुम्हाला घरी जाऊन दाखवतोय सायकल कुठली बुक केली ती. बघा तिला किती मजा आली त्याच्यामध्ये. चलो घर जाके देखेंगे. काय झालं?
मैं नहीं देख रहा हूँ आपकी तरफ, आप जबरदस्त.
त्याचे चाक थोडे पातळ वाटतात नाही का?
ते काय करायचं आपल्याला?
नाही ना?
तिला कुठे अशी रोडावर चालवायची गाडी?
बघते का.
ही पण टायर ट्यूब वाली थोडी महाग आहे.
दे दे दे.
एक ही बघितली, ही वाली.
घरामध्ये फोर व्हीलर तर त्या दिवशी तुम्ही बघितली आधीची शॉर्ट्स पण की त्यात ती किती रडवली त्या पोराची सायकल बघून. तर तिला आम्ही ना सायकल फायनल केली, ती तुम्हाला दाखवायची आहे आम्हाला. तर या तुम्हाला दाखवते कोणती सायकल घेतली, ती स्वतःच काढेल. हा काढा बेटा, काढा काढा लवकर काढ, असं खेच खेच, हा असं पकड आणि असं खेचून काढ, घे. तर तुम्हाला मीच दाखवते, ती दाखवायच्या पहिला की अरे यार हे बघा ही घेतली आम्ही रिथवीला सायकल. कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला बोलली नाही ही सायकल कुठली घेतली, तुम्हाला दाखवते व्हिडिओच्या शेवटी. तर ही बघा ही सायकल घेतली आम्ही रिथवीला आणि ही पडलेली आहे आम्हाला साडेतीन हजाराला. आणि याच्या आधी दुसरी घेतली होती तर त्याच्यामध्ये तो कलर आहे ना थोडासा अलग होता, मग तिला तो अट्रॅक्ट नाही वाटला जास्त, कारण घरी येऊन तिने हात नाही लावला. मग जेव्हा ही सायकल आणली तेव्हा ती खूप जास्त खुश झाली. तर ही घेतली आम्ही फायनली सायकल. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली सायकल.